बांधवांनो, अ, मी Namdev Mungod, मी कोहिनूर सीडचा रिजनल मॅनेजर, मी मराठवाडा पाहतो.
नमस्कार.
आज अ, मराठवाड्यातील बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातून अ, तालुका कोणता आहे?
गणेश अ, परळी. परळी.
परळी तालुका, गाव भिलेगाव या ठिकाणी एक आम्ही चांगल्या वाना कपाशी वाणाचं पीक प्रात्यक्षिक अ, ठेवलं होतं आणि या ठिकाणी बरेचसे दोनशे ते अडीचशे लोक ह्या ठिकाणी पाहायला आले आणि सर्वांचं मनोगत एकदम चांगलं वाटलं की ते महागुण, कोहिनूरचं महागुण हे खूप चांगलं आहे आणि त्यांचं कौतुक केलं.
भिलेगाव. भिलेगाव.
त्याच्यामुळे मी ह्या एका अ, एक चांगले शेतकरी आहेत, जाणकार शेतकरी आहेत, त्यांचं मनोगत मी घेऊ इच्छितो. दादा, तुमचं नाव काय?
माझं बापूराव आसरोबा कडभाने, गाव भिलेगाव.
हं.
आज आम्ही गणेश साहेबराव माने यांच्या शेतामध्ये महागुण कपाशी या वाणाचं पीक पाहणी करता आलेलो आहोत.
हं. कपाशी
तरी आम्ही पूर्ण प्लॉट फिरून बघितलेला आहे आणि नंतर अ, सरांसोबत थोडी मुलाखत करत आहोत. तर महागुण हे आम्हाला असं पीक चांगलं वाटलं की बुडापासून ते अगदी शेंड्यापर्यंत बघा, बोंडाची साईज एकदम मोठी आणि सारखी आणि प्लस साधारण मेहनत करणारा आमच्या येथील अ, गणेश साहेबराव माने हा शेतकरी आहे.
मोठी.
अशी काही मेहनत काही फुल नाही आहे, एकदम साधारण मेहनत आहे.
पंच्याण्णव बोंड आहे.
तरी एका झाडाला कमीत कमी पंच्याण्णव पंच्याऐंशी ते पंच्याण्णव बोंड एकदम बुडापासून शेंड्यापर्यंत अ, आ, एकदम व्यवस्थित आहेत.
राईट. आजही हिरवा आहे अजून,
आणि कपाशी ही आज आजच्या कंडिशनमध्ये आणखी पण अ, एकदम अ, हिरवीगार आहे आणि आणि आणखी पाते फुलं वर लागायलेले आहेत.
फुलं पाते. तर अ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता ह्या वाणाबद्दल?
इतर शेतकऱ्यांना मी असं सांगेल की वा महागुण हे वाण एकदम अतिशय उत्तम आहे आणि शेतकऱ्यांसाठी अ, परवडणारी व्हरायटी आहे, लावण्याकरता योग्य आहे आणि हिचं बोंड आणि बोंड फुटण्याची संख्या ही एकदम चांगली असल्यामुळे वेचणीकरता पण चांगला वाटतोय.
फायदेशीर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
बस. आता एक करा मी.